नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy मध्ये आपलं स्वागत. तर आज आपण जो टाइम टेबल आहे भूमी अभिलेख, जर तुम्ही प्रिपरेशन तर चालू होतं, पण आता फायनली तुमची डेट जी एक्झामची आहे ती डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं जे भूमी अभिलेखचं स्वप्न आहे ते पूर्ण आता होणार आहे. तर थोडासाच कालावधी आता राहिलेला आहे, तुम्हाला एक दहा दिवस आपण एक पकडू शकतो की तुम्हाला व्यवस्थित मिळणार आहेत. दहा आपण म्हणजे कमीच आहे, तुम्हाला सहा सहा ते सात दिवसाचाच टाइम पिरियड राहिला आहे. तर त्याद्वारे तुम्हाला टाइम टेबल, तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते कसं करायचं आहे आणि जे सब्जेक्ट वाईज टाइम टेबल करायचं आहे की कसं आपल्याला अभ्यास करता येईल आणि कशाद्वारे जास्तीत जास्त मार्क्स आउटपुट मिळवता येईल याद्वारे आपला फोकस असला पाहिजे. तर याबद्दलचंच डिटेल अपडेट आपण इथे बघणार आहोत. तर जर जेवढे पण engineers, civil engineers degree diploma करतात त्या अंतर्गत ज्या सरळ सेवेच्या एक्झाम्स येत आहेत त्याचं जे प्रिपरेशन आहे W C D, J E, W R D तसेच ज्या इतर एक्झाम्स आहेत त्याचं सर्व जो सिलेबस आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. आणि ज्या बॅचेस तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही स्वरूपामध्ये या बॅचेस प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर याची जी बॅच आहे ती फिफ्थ नोव्हेंबरपासून न्यू बॅ बॅच आहे ती स्टार्ट होत आहे. तर यामध्ये तुम्हाला जे सर्व महाराष्ट्राचे रिजनल परीक्षेसाठी जे जे टॉपिक्स आहेत ते कव्हर करून घेतले जाणार आहेत या बॅचमध्ये. तसेच जो टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा पार्ट आहे तो सुद्धा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. तर याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, seven double eight seven eight one one four double one या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि यासाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, तर आपण या अपडेटबद्दल बघूया की जे भूमी अभिलेख विभाग सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीससाठी असणार आहे. तर त्याचं जे प्रसिद्धी पत्रक होतं तर त्याची जी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची ते चोवीस ऑक्टोबरपर्यंतची डेट होती. तर आता जी डेट आहे ऑनलाईन अर्ज सादर केलेला जे एक्झाम असणार आहे C B T computer based तुमची जी टेस्ट असणार आहे ती तेरा आणि चौदा नोव्हेंबर या दोन दिवशी असणार आहे. तर त्याच्यामध्ये दोन सत्र त्यांनी दिलेले आहेत. जो तेरा नोव्हेंबरचे दोन शिफ्ट ज्या असणार आहेत ते पुणे आणि अमरावती विभागाच्या सकाळी आठ वाजता असणार आहेत. त्यानंतर सेकंड जी शिफ्ट असणार आहे ती नाशिक विभाग आणि नागपूर विभागाचा जो रिजन आहे त्यांच्यासाठी दुपारी बारा वाजताची शिफ्ट असणार आहे. नंतर जो चौदा नोव्हेंबरचा जो दिवस आहे तिथून परत दोन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. जी मॉर्निंग शिफ्ट असणार आहे ती मुंबई कोकण विभागाअंतर्गत सकाळी आठ वाजता आणि सेकंड शिफ्ट असणार आहे छत्रपती संभाजीनगर विभागाची दुपारी बारा वाजता. तर याद्वारे तुमचं जे जे तुम्ही सेंटर चूज केलं असणार आहे त्याद्वारे तुमचं जो सेंटर आहे ते येणार आहे आणि त्यावरती तुम्हाला व्यवस्थित तुमचं जे सेंटर आहे तिथे तुम्हाला त्या टाईमवरती जायचं आहे, गेट क्लोजरच्या आधी जायचं आहे. आणि यासाठीचं जो हॉल तिकीट आहे ते सुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलं जाणार आहे. यासाठीची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मेन्शन केली जाईल. आणि हे जी वेबसाईट लिंक आहे H T T P S Mahabhumi dot G O V dot in यावरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तसेच काही डाउनलोड लिंक ओपन करण्यासाठी जर कोणाला काही प्रॉब्लेम येत असेल तसं सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता आणि यासाठीची जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड केली जाईल. तर त्यानंतरचा जो सिलेबस जो आहे आपल्या भूमी अभिलेखचा तो तुम्हाला जास्तीत जास्त कमी कालावधीमध्ये मायक्रो नोट्सच्याद्वारे तुम्हाला मल्टिपल रिव्हिजन्स देऊन तुमचा सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे. जो मराठी, इंग्रजी आणि जो इतर जी एसचा पार्ट असणार आहे, जो नॉन टेक्निकलचा कंप्लीट तुम्हाला पार्ट आहे तो तुम्हाला मल्टिपल रिव्हिजन्सने आता परीक्षेसाठी शांत डोक्याने व्यवस्थित विचाराने जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि पेपरला जायचं आहे. नक्कीच तुमचं नाव तुम्हाला लिस्टमध्ये बघायला मिळेल. आणि असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.